त्याचप्रमाणे नंतर बाळूचं लग्न झालं, मुलं दोन झाली, ज्ञानेश्वर आणि आपला नितीन, आणि तीन मुली झाल्या. त्याच्यानंतर त्या याच्यामध्ये बाळू आणि त्याची आई यांना एकदम एकाच दिवशी त्यांचं जाणं झालं. त्याच्यामुळे तो एक मोठा प्रसंग या कुटुंबावरती कोसळला. ही मुलं लहान होती, नुकतंच ज्ञानेश्वराचं लग्न झालं होतं आणि ही बारकाली सगळे होते. खूप मोठा म्हणजे तो एक दुःखाचा प्रसंग झाला. आणि आता हा एक, कारण मी तर म्हणतो काय कोणाच्या नशिबात ह्या एखाद्या कुटुंबावरती असतं. आता हे तरुणपणी जाणं म्हणजे खूप वाईट आहे. चांगला स्वभाव आणि शून्यातून विश्व निर्माण करण्याची ताकद या दोन्ही मुलांना, ज्ञानेश्वरला नितीननी इतकं साथ दिलेली आणि त्याच्यामध्ये सगळं करत असताना शेती तर करायचेच, परंतु धंदा पाणी सगळे व्यवस्थितपणे चालत असताना मध्येच हा रोग उपलब्ध झाला, म्हणजे कॅन्सर झाला. आणि मला एक ह्या ठिकाणी सांगायचंय की हा कॅन्सर खूप मेहनत करायची, हे मी त्यांना सांगायचं अरे जास्त तुम्ही तब्येत सांभाळा, तुम्ही आता महाराजांनी सांगितलं शरीर सांभाळलं पाहिजे, खरोखर मी त्यांना नेहमी सांगायचं आणि अजूनही सांगतो, सगळ्यांना सांगतो. मी माझं हे करताना मी शरीराला फार महत्व देतो आणि शरीर आता माझं 80-82 वर्ष वय झालंय तरी परंतु शरीर एकदम चांगलं आहे, एकही गोळी खाल्लेली नाही. हे मी लोकांना आवर्जून सांगतो, कारण त्यांनी त्यांचं शरीर चांगलं ठेवावं. तर यांनी त्या खूप म्हणजे औषधं खूप मारलेली. आम्ही आंबेगाव, जुन्नर, राजगुरुनगर आणि शिरूर या भागामध्ये लोक हे तणनाशक औषधं मारतात आणि त्याच्यामध्ये ते आपल्या शरीरामध्ये जातात आणि त्याच्यापासून हा कॅन्सर बघा, अटॅक, डायबिटीज आणि तुमचा म्हणजे हे आजार प्रामुख्याने खूप बळावलेले आहेत. तरी मी ह्या नितीनच्या याच्यामध्ये मी सांगतो की तुम्ही औषधं हे मारायचं जरा थोडंसं प्रमाण कमी करा, सेंद्रिय शेती करा, या निमित्ताने एवढंच सांगतो. आणि तुम्ही आपण जे हजर झालात, एवढ्या दुःखामध्ये सहभागी झालात, त्यामुळे या कुटुंबाच्या वतीने मी ऋण व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
पण काही फुलं अशी आहे, आपलं आयुष्य चांगल्या प्रकारे माणसामध्ये येऊन माणसाबरोबर माणसासारखं वागून आणि माणुसकीने त्या परमेश्वराशी एकरूप होतं, तेच फूल त्या परमेश्वराच्या श्रीचरणी समर्पित होत असतं. अशा प्रकारचा नितीन भाऊ आपल्यातून गेलेला आहे. परंतु एखादं फुटके नशीब म्हणून प्रेतास शृंगारिते, काही फुलांच्या नशिबी प्रेताला शृंगारण्याची पाळी येते. म्हणून आपल्याला काय व्हायचं, या नितीन भाऊच्या या जाण्याने प्रत्येकाने शिकण्यासारखं आहे. आपण जन्माला आलो तर ते आयुष्य सार्थकी लावा, पण समाजावर प्रेम करा, माणसा माणसावर प्रेम करा, अहिंसा करू नका. आपण प्रवचनातून हेच ऐकलेले, हेच खरं मनुष्य जीवन. खऱ्या अर्थाने नितीन भाऊ जगला आणि धन्य म्हणून त्याचं जीवन आहे. मी माझ्या वतीने, माझ्या सर्व परिवाराच्या वतीने, अहमदाबाद ग्रामस्थाच्या वतीने नितीन भाऊला भावपूर्ण आदरांजली समर्पित करतो. तसेच आदरणीय श्रद्धेय माझे शिष्य कृष्णराजदादा अंकुळनेरकर यांच्या वतीने, तसेच पूजनीय श्री अनंत व्यास बाबा चांडोली यांच्या आश्रमच्या वतीने, त्यांच्या परिवाराच्या वतीने, तसं आपल्या सर्वांच्याच वतीने नितीन दादाला भावपूर्ण आदरांजली समर्पित करतो. थांबतो. जय श्री चक्र.
योगेश्वरा. अभयातची हे विश्व जगावे, प्रसन्न व्हावे जग हे आगवे. कश्मळ सारे दूर करा, चक्रधरा नमो योगेश्वरा. नमो चक्रधरा नमो योगेश्वरा. परमार्ग हे जीवन व्हावे, मंगल मंगल हृदयावे. परम प्रीती यावी घरा, चक्रधरा नमो योगेश्वरा. नमो चक्रधरा नमो योगेश्वरा. परज्ञानाचे करण्या मंथन, अंतरात हो तुझे चिंतन. भक्तीने उद्धार करा, चक्रधरा नमो योगेश्वरा. सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयां, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. भगवान.
श्री गोपाल कृष्ण भगवान की जय.